बीड शहरामधील शिवाजीनगर परिसरातील 3 वर्षीय चिमुकलीच्या शरीरावर गरम पाणी पडले होते. यामध्ये सदर चिमुकली 60% भाजली होती. तिच्यावरती बीडच्या एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आराध्या दिनेश ढेंगे असं गंभीररित्या भाजलेल्या चिमुकलीचं नाव आहे. धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ करावी तसेच पंढरपूर येथे सुरू असलेल्या धनगर समाजाच्या उपोषणाला पाठिंबा द्यावा म्हणून यशवंत सेनेचे गजानन बोरकर यांनी मेहकर तालुक्यामधील शेलगाव देशमुख येथील मोबाईल टॉवरवर चढून शोले टाईप आंदोलन सुरू केलंय. गजानन बोरकर हे काल रात्रीच या मोबाईल टॉवरवर चढले असल्याची माहिती आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये गणेशोत्सवाच्या माध्यमातून अनेक घरांमध्ये श्रींची स्थापना करण्यात आली आहे आणि यानिमित्त श्रींच्या समोर आकर्षक असे देखावे आणि त्यातून सामाजिक संदेश देण्याचं काम अनेक परिवार करतायत. अशातच गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यामधील चांडक परिवाराने यावर्षी आपल्या बाप्पाच्या समोर पंढरीची वारी हा देखावा सादर केला. धुळे शहरामधील साक्री रोड परिसरातील श्री अष्टविनायक मित्रमंडळ मोठ्या उत्साहात सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करत असतो. दरवर्षी विविध धार्मिक कार्यक्रमांचं मंडळ गणेशोत्सव निमित्ताने आयोजन करत असते. यावर्षी देखील मंडळाच्या वतीने श्री रामकथा रामलीलाचं आयोजन करण्यात आलं. या रामकथेला प्रयागराज येथील सुप्रसिद्ध कथावाचक पंडित श्यामदास महाराज यांच्या वाणीतून रामकथा सादरीकरण केलं जात आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि तिचे सहकारी बुच विल्मोर हे अंतराळातून मतदान करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. एका पत्रकार परिषदेमधील प्रश्नांना थेट आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकामधून उत्तरं देताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. पृथ्वीवर परतण्याबाबत बुच विल्मोर यांनी सांगितलंय की एक वेळ अशी आली होती ज्यावेळी आम्हाला वाटले होते की स्टारलायनर सोबत आम्हाला परतता येईल, मात्र आणखी वेळ मिळाला असता तर आम्ही परत येऊ शकलो असतो. सर्वसामान्य भक्त आणि सेलिब्रिटी यांच्यातला फरक सतत सोशल मीडियावर चर्चेत असताना आता एक प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. बॉलिवूडमधील या प्रसिद्ध अभिनेत्याने VIP रांगेतून नाही तर सर्वसामान्यांच्या रांगेतून लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. हा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून रणदीप हुडा आहे. शुक्रवारी तो पत्नी लीन लैश्राम सोबत लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी पोहोचला होता. यावेळी त्याने VIP रांगेतून न जाता सर्वसामान्यांच्या गर्दीतून पुढे जाऊन बाप्पाचं दर्शन घेतलं. रणदीपच्या याच कृतीने नेटकऱ्यांची मनं जिंकली आहेत. भोयगाव मार्गे चंद्रपूरकडे जात असताना अचानक नियंत्रण सुटल्याने भोयगाव पुलावरून कार वर्धा नदीमध्ये कोसळली. सुदैवाने नाल्यामध्ये पाणी कमी असल्यामुळे मच्छीमार बांधवांनी कारमधून पती पत्नीला सुखरूप बाहेर काढलं. कारमधील पाटण येथील वनरक्षक धर्मेंद्र राऊत आणि त्यांच्या पत्नी प्रवास करत होत्या.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनंत चतुर्दशी निमित्त भल्या मोठ्या स्वागत कमानी उभारण्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या मिरजेमध्ये आता दोन शिवसेनेच्या कमानी लक्षवेधी ठरतायत. मिरजेमधील मार्केट चौकामध्ये शिवसेना शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गटाच्या स्वागत कमानी आमने सामने उभ्या राहिल्या आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या कमानीवर सरकारच्या अपयशाचं चित्रण आणि संदेश आहेत, तर शिवसेना शिंदे गटाच्या कमानीवर एकनाथ शिंदे 2024ला पुन्हा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील असा मजकूर आणि त्यासोबत शिवसेना नेत्यांच्या फोटोचा समावेश आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख असलेले फलक नांदेडमध्ये झळकले. अनंत चतुर्दशीच्या शुभेच्छा देणारे हे फलक आहेत. सुसंस्कृत महाराष्ट्र, सुसंस्कृत पक्ष, सुसंस्कृत नेता असा उल्लेख या फलकावर आहे. भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य चैतन्य बापू देशमुख यांनी हे फलक लावले आहेत. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव येथील श्री युवा गणेश क्रीडा मंडळ द्वारा मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं. या मॅरेथॉनमध्ये मध्य प्रदेश, छत्तीसगडसह नागपूर जिल्ह्यामधील स्पर्धकांनी सहभाग घेतला. या मंडळाची सुरुवात 2008 मध्ये करण्यात आली. मंडळाने गणेश स्थापना करण्याच्या उद्देशाने न करता इतर सामाजिक कार्यही करण्याचा निर्धार घेऊन मंडळ स्थापित केला. पाथर्डी शहरातील नाईक चौकामध्ये दोन डीजेंची स्पर्धा सुरू झाली. कोणत्या डीजेचा जास्त आवाज अशी जीवघेणी आवाजाची स्पर्धा सुरू झाली. प्रचंड मोठा आवाज, लेझर लाईटची किरणे, डीजेच्या ठोक्याने परिसरातील अनेक दुकानामधील सर्व वस्तू हादरून गेल्या, तर काही वस्तू फुटल्या. याबाबत नागरिकांनी पोलीस स्टेशनला तक्रार केली, मात्र आवाज सुरूच होता. या जीवघेण्या स्पर्धेमध्ये 12 फूट डीजेवरून एक तरुण पडल्यानंतर एकच गोंधळ उडाला. रिसोड पोलीस स्थानकात तसेच शिरपूर परिसरामध्ये चोरीच्या घटनेमध्ये वाढ झालेली असून पेनगुरी येथे धोंडू सीताराम बोरकर यांच्या घरी भर दिवसा चोरट्यांनी घरफोडी केली असून रोख रक्कम आणि दागिने असा एकूण 3 लाखाचा ऐवज लंपास केला. या संदर्भात शिरपूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यामधील दसवेल फाट्याजवळ भीषण अपघात झाला. पिकअप आणि गाडी यांच्यामध्ये समोरासमोर धडक झाली. या अपघातामध्ये 5 जणांचा मृत्यू तर 4 जण गंभीर जखमी झालेले आहेत. मृतांमध्ये 3 महिलांचा समावेश आहे. जखमींना तातडीने धुळ्यातील हिरे रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं. गणेशोत्सव काळामध्ये अनेक ठिकाणी समाजातील सर्व स्तरातील नागरिकांना आपली कला सादर करण्याची संधी असते. महाराष्ट्राची परंपरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारूड आणि पारंपरिक नृत्य आताची पिढी विसरत चालली आहे. हाच धागा पकडून मावळच्या प्रतिशिर्डी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिरगावमधील अभिमान सोसायटीमध्ये गणपतीपुढे पारंपरिक नृत्य सादर करून महिलांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. कलाकार डॉक्टर संदीप डाकवे हे कोणत्याही अक्षरातून गणरायाचं अप्रतिम चित्र साकारतात. विशेष म्हणजे त्यांनी जय महाराष्ट्र चॅनलच्या नावामधून अप्रतिम अक्षर गणेशा साकारलेला आहे. या चित्राची सर्वत्र चर्चा होते. सुमारे 14,000 पेक्षा जास्त मान्यवरांना अक्षर गणेशा भेट देताना बहुतांशी व्यक्तींच्या समोरच अक्षर गणेशा रेखाटून त्यांना दिलाय.
सांगली जिल्ह्यातील जत आणि सोलापूरच्या मंगळवेढा या परिसरामध्ये अज्ञात ड्रोन फिरत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रात्रीच्या सुमारास अज्ञात ड्रोन आकाशामध्ये घिरट्या घालत असल्याने हे ड्रोन नेमके कोणाचे आहेत याबाबत अनेक चर्चांना उधाण आलंय. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्वच्छता ही सेवा अभियानामध्ये एक पेड माँ के नाम या अभिनव उपक्रमांतर्गत नेरूळमधील तांडेल मैदानाजवळ वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी मनपा आयुक्त कैलास शिंदे, आमदार गणेश नाईक यांच्यासह 150हून अधिक तृतीयपंथीयांनी या वृक्षारोपण समारोहामध्ये सहभाग घेतला. मनपातर्फे जांभूळ, आंबा, फणस अशी विविध 300 फळझाडं लावण्यात आली.